केला सांकेतिक भाषा, पण इंग्रजी अक्षरांची पाहिली होती. काय पाहिलं होतं? इंग्रजी अक्षरांची. आज आपल्याला मराठी अक्षर यांची सांकेतिक भाषा पाहिजे. आता तुम्हाला एक परीक्षेलाच प्रश्न आलेला आहे, तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आहे पहा, इयत्ता चौथीच्या पाचव्या प्रश्नपत्रिकेमध्ये आहे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, म्हणजे बुद्धिमत्तेमधला हा प्रश्न आहे पहा की सदर, मदत आणि तर. पहा, सोपा असतो हा घटक, पण व्यवस्थित जर समजून घेतला तर आपल्याला अडचण येत नाही. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला काय केलं जातं, चिन्ह दिले जाते आणि तुम्ही सरळ सरळ काय म्हणता, स ला काय आलंय रे, त्रिकोण आलाय, द ला काय आलंय, गोल आलाय, र ला हे आलंय. आणि तुम्हाला या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की विषम संख्येला विरुद्धार्थी शब्द कोणता. तुम्हाला सहज सांगता तुम्ही काय, विषम सम, बरोबर की नाही. मग सम शब्द शोधतात आणि स आणि म याला काय आलंय, त्रिकोण आणि हे, आणि मग त्याच्यात पर्याय पण असतो, पण ते चुकीचा असला की तुमचं उत्तर चुकतं. म्हणून आता या ठिकाणी काय करायचंय, व्यवस्थित कोणत्या अक्षराला काय आलंय हे आधी लिहून घ्यायचंय पहा. तर पहा ते कसं काढायचंय आधी, तर लक्षात घ्या, या ठिकाणी स डबल आलाय का, नाही आलेला. नंतर द आलाय का, काय करू आता याला काढून घेऊ. पहा द काय झालेला आहे आपला, डबल आलेला आहे इथं आणि या ठिकाणी पहा. मग याच्यामध्ये डबल काय आहे तर त्रिकोण डबल आहे, म्हणून या ठिकाणी काय करायचंय, द ला त्रिकोण घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी र आलाय का दोन्ही याच्यात, तर पहा थोडस वेगळ्या खुणा करायच्या म्हणजे आपल्या लक्षात येतं. आता र आलेला आहे डबल, मग याच्यामध्ये डबल आहे का, नाही. याच्यामध्ये डबल आहे का, तर काय आलंय, गोल आलेला आहे, है की नाही. मग र साठी काय लिहायचंय आपल्याला, पहा गोल लिहून घ्यायचंय. त्यानंतर इथं म डबल आहे का, नाही. नंतर डबल काय आहे, त.
मग पहा, या ठिकाणी आपण थोडं वेगळी खूण करू याच्यावर. त डबल आहे, मग त साठी काय करायचंय आपल्याला? पहा, डबल काय आहे? चौकोन नाही इथं, मग काय आहे? आतमध्ये हे केलेलं असं क्रॉस केलेलं त साठी अक्षर घेतले आपण. पायाच्या वर परत अशी मी क्रॉस करते, म्हणजे ते झालेलं आहे, त्याचा अर्थ असा होईल. आता पहा, डबल अक्षर राहिलेलं नाही, सगळे सिंगल अक्षर राहिले, ते लिहून घ्यायचे. इथं काय राहिलंय? स राहिले. मग स साठी काय राहिले इथं? चौकोन. त्यानंतर म साठी इथं काय राहिलेलं आहे? स्टार राहिले पहा, असं नाही का, अशी एक चिन्ह आहे. आणि इथं दोन्ही पण झालेले आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक याचे काय केलेले तर अक्षर मिळालेले आहेत. आणि त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न काय विचारलाय की वरील सांकेतिक भाषेत विषम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मग त्यासाठी तुमची विरुद्धार्थी शब्द पाठ पाहिजे. कोणता आहे? विषमला सम. मग सम साठी काय आले पहा, पहा इथे लिहून घेऊ आपण. सम, सम साठी काय आलंय? चौक, म्हणजे आयतासारखं चिन्ह आहे आणि असं दिलेलं आहे. मग तुम्हाला या ठिकाणी आपण जर सरासरी जर पाहिलं, तुम्ही जर तुमच्या पद्धतीने सोडवलं असतं, स साठी काय दिलं त्रिकोण आणि म साठी काय दिलं स्टार दिलं, म्हणजे त्रिकोण आणि हे, तर या ठिकाणी काय आलंय? आयत आणि असं फुल फुलाचे चिन्ह दिलेलं आहे. म्हणजे तुमचं ते उत्तर त्या ठिकाणी जरी पर्याय असला तरी ते चुकीचं होतं, कारण त्याची पद्धत काय आहे? अशी आहे. प्रत्येक अक्षराचं कोणतं चिन्ह आहे ते काढण्याची. त्याच्यात आणखी त्यांनी पुढचा प्रश्न काय विचारलाय पहा, तुम्हाला या ठिकाणी असं दिले आणि असे चिन्ह दिले आणि विचारलंय का कोणता शब्द लिहिला जाईल. मग याचा काय शब्द आहे? म, आणि याला काय आलेला आहे? त. पा म त, आणि तुम्हाला तिथं काय दिलंय? द र म र र स आणि म त. तर पर्याय क्रमांक चार तुमचा त्या ठिकाणी येईल. म्हणजे अंक जरी असले आणि अक्षर जरी असले तरी चिन्ह व्यवस्थित त्या ठिकाणी लावून घ्यायचे आणि आपल्याला ते उदाहरण सोडवायचे. आता इथं पहा दोन प्रश्न विचारले त्याच्यावर, त्याच्यामुळं येता येते, सोपं आहे, परंतु फक्त कुठं काय होतंय, हा क्रम जर लावला नाही तर तुमचं याच्यावरून ते उत्तर चुकल. कधी कधी सोपं देतात ते त्या चिन्हाला तेच, परंतु जर डबल आलं, वेगळे चिन्ह जर आले एकाच अक्षराला, तर मात्र ही क्रिया त्या ठिकाणी आपण करायची. लक्षात आलं सगळ्यांच्या?